MAHARASHTRAतील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना माझी नम्र विनंती आहे की सरपंच, त्याचे समर्थक आणि त्याचे सर्व नातेवाईक हे मागील काही दिवसांपासून माझ्यावर बिनबुडाचे आरोप करून काहीही वावड्या उठवत आहेत आणि आता सध्या स्थितीला मी माझी प्रकृती अतिशय खालावलेली असल्यामुळे कुठल्याही प्रश्नांना उत्तर देण्याच्या स्थितीत नाही. तरी आपण मलाही माझी बाजू मांडण्याची, पुरावे सादर करण्याची संधी द्यावी. माझी प्रकृती बरी झाल्यानंतर मी रीतसर पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये माझ्यावर उचलल्या गेलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे सबळ पुराव्यानिशी सादर करीन. तरी आपण सर्वांनी माझ्याबद्दल काहीही ऐकून कुठल्याही प्रकारचे गैरसमज मनात तयार करून घेऊ नयेत ही विनंती.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.